परत येणार, Rajan Vichare येणार.
मोदी मेन मोदी मुद्दा आहे. मोदीला निवडून याय यायचं त्यासाठी म्हस्के येणार.
म्हस्के साहेब जिंदाबाद.
विजय हा Rajan Vichare साहेबांचाच होणार.
शिवसेना नक्की कोणाची हे जनतेला सांगायची गरज नाही आहे. शिवसेना ही पूर्णपणे ठाकरेंचीच आहे, उद्धव साहेबांचीच आहे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात सकाळ. आज मी आलो आहे ठाण्यामध्ये. ठाणे म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला. त्याहून महत्त्वाचं म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून इतके वर्ष ओळखला जायचा. कोणीही येऊ, ठाण्यामध्ये शिवसेनेला हरवता येत नाही अशी गेल्या कित्येक वर्षापासून ती धारणा. अं, मात्र आता झालं असं आहे की शिवसेनेमध्ये फूट पडली आहे. शिवसेनेमध्ये दोन गट पडलेत, एक म्हणजे ठाकरेंचा गट, दुसरा शिंदेचा गट. अशा वेळी ठाणेकर नक्की कोणासोबत आहेत? ठाणेकरांना आपला पुढचा खासदार Rajan Vichare हवेत की Naresh Mhaske हे जाणून घेतोय. तर बघूया ठाणेकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या. काय सांगाल, ठाण्यामध्ये कोणाचं वारं वाहत आहे?
एकनाथ शिंदेचंच वातावरण आहे.
अच्छा, पण त्यांच्यावर तर आरोप होतो की त्यांनी गद्दारी केली आहे.
हा,
त्यांनी
गद्दारी कोणी केली? विचाराची गद्दारी बघा ना तुम्ही. विचार बाळासाहेबाच्या विचाराची गद्दारी कोणी केली? बाळासाहेब हिंदुत्ववादी आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलं होतं? एकदा अगर असं झालंय की भाई अगर काँग्रेसमध्ये जायचं तर मी माझी दुकान बंद करेल. तर गद्दारी कोणी केली?
हा,
विचाराची गद्दारी कोणी केली?
त्यामुळे विचारे पडू शकतात ठाण्यामध्ये.
हा, ठाण्यामध्ये विचारे पडू शकतात. का हिंदुत्ववादी राहिलाच नाही ना महाराष्ट्रात.
हा
अगर हिंदुत्ववादी नाही तर मराठी काय फायदा?
हा हा
हा प्रश्न येतोय ना.
म्हस्के येतील.
म्हस्के कारण युती
मात्र विचारांनी जी कामं केली, विचारांची जी कामं आहेत ठाण्यामध्ये, त्याच्याबद्दल काय वाटतं?
विचाराने कामे केली, कोणत्या भरोश्यावर केली? सरकार कोणाचा होता? तो तो निधी तर आमदार निधी भेटणार, खासदार निधी भेटणार ना तुम्हाला, त्याच्या हिशोबाने केलंय. हा, इलेक्शनच्या अगोदर कुठे दिसले ते लोक?
बरोबर. आणि शिंदे,
शिंदे शिंदेनी काम केली आहे आणि शिंदे बीजेपीची युती आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे नरेंद्र मोदी. आज महाराष्ट्र नरेंद्र मोदींनी जे आपल्या भारताचं नाव जे वर केलं आहे, आज अख्ख्या देशमध्ये कोणत्याही देशमध्ये जा तुम्ही नरेंद्र मोदीला मानतात का? पाकिस्तानचा का माणूस काय बोलतोय त्यांच्या संसदमध्ये की एकाच दिवशी आम्ही काय बोलतात त्याला, एकाच दिवशी आझाद झालो, बरोबर? हा हा तिसरा महाशक्ती बनतो कोणामुळं? नरेंद्र मोदीमुळं. आणि पाकिस्तान भिका लागलाय, भीक माग.
त्यामुळे ठाण्यामध्ये तरी शिंदे येतील.
त्यामुळे ठाणा म्हणजे मोदी मेन मोदी मुद्दा आहे. मोदीला निवडून याय यायचं त्यासाठी म्हस्के येणार.
गेल्या दहा वर्षात देशाचा विकास झालाय का?
हो, झाला ना.
झालेला आहे.
मग प्रगती झालेली आहे. सनातनाच्या विरोधात मते द्यायची आहे, त्यासाठी मोदीलाच मतं द्यायला पाहिजे.
अच्छा, आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं काम तुम्हाला कसं वाटतं?
हो, ते चांगलं आहे, मस्त. युतीचं काम चांगलं आहे यांचं, उद्धव ठाकरेपेक्षा फार चांगलं आहे.
हा, काय वाटतं, काय होईल?
मग हा, मोदीच येणार आहे ना.
अच्छा, आणि शिंदे शिवसेना येणार म्हणजे कोणता गट येईल, शिंदे की ठाकरे?
मग शिंदे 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 ना.
Rajan Vichare साहेब.
मशाल.
मशाल.
पण धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष आहे शिंदेकडे आहे.
शिंदेकडे असू दे, पण आता कार्य त्यांनी आम केलं, आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
कार्य केलेलं.
मग
अच्छा, म्हणून तुम्हाला वाटतं की विचारे येतील.
म्हणजे कन्फर्म वाटतं आम्हाला.
अच्छा, मुख्यमंत्र्यांविरुद्ध विचारे जिंकू शकतील ठाण्यामध्ये? कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
ओके, शंभर टक्के.
हां,
ठाणं म्हटलं की एकनाथ शिंदे येतं, म्हणून विचारलं.
नाही तसं नाही, पण जे काही ठाण्यामध्ये जे कार्य चालू आहे त्यांचंच.
हा, गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री म्हणून शिंदेनी जी कामं केली तुम्हाला काय वाटतं?
राजन
आता ती कामं आम्ही पाहिलेली नाही आहे.
अच्छा,
आम्हाला Rajan Vichare कामं केले ते पाहिजे.
Rajan Vichare तुम्हाला माहिती आहे आणि मशाल येईल तुम्हाला वाटतं?
हो.
काय वाटतं, ठाण्यामध्ये गेल्या दहा वर्षात खासदारांनी कामं केली आहेत का?
हो.
केली आहेत?
हो.
का येतील परत?
परत येणार, Rajan Vichareच येणार.
भरघोस मताने येणार,
पण समोर शिंदे आहेत,
हा,
भरघोस मताने येणार.
पण समोर शिंदे आहेत,
असून द्या ना. आमचं हे काम Rajan Vichareनीच केलेलं. सगळीकडे काम ठाण्यामध्ये तर Rajan Vichareच आहेत.
पण मुख्यमंत्री शिंदेनी कामं केलीत की नाही?
अजून पण आम्हाला दिसले नाहीत.
अच्छा, ठाकरेंसोबत शिंदे आता नाहीये, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
हे आम्हाला वाईट वाटतं.
वाईट वाटतं. शिंदे यायला पाहिजे की नको? बरं, विचार यायला पाहिजे, विचार आहे, शिंदे नको.
विचार आहे.
काय वाटतं, काय होईल ठाण्यामध्ये?
बोला ना. Mhaske साहेब जिंदाबाद.
मात्र सध्या जर वातावरण बघितलं, ठाणे नेहमी शिवसेनेचं राहिलंय आणि ठाकरेंसोबत राहिलंय, तर अशा वेळेस शिंदेना सपोर्ट करेल का ठाणे?
सर, ठाकरे साहब का हिंदूवादी का हिंदूवादी नेता का ये था अपना फेस था.
हाँ,
अभी कैसा किया उन लोगों ने, प्योर हिंदूवादी छोड़ के कांग्रेस से वहाँ उसमें कौन से गठबंधन में किया, उसकी वजह से पूरी जितनी पब्लिक है. और शिंदे साहब का कैसा है कि शिंदे साहब आज से नहीं, जब ये आनंद साहब थे इधर पे तब से शिंदे साहब का अच्छा है. आनंद साहब का पूरा वातावरण शिंदे साहब को मिला. अभी शिंदे साहब ने उस हिसाब से काम भी किया, लोग उन पे हंड्रेड परसेंट भरोसा करते हैं.
ठाणे में काम अच्छा हुआ है,
जबरदस्त काम किया, सब काम शिंदे साहब का इधर पे.
लेकिन ऐसे बोलते कि दहशत है उनकी.
और नहीं, ऐसा कुछ नहीं है. शिंदे साहब के रिक्शे वाले हैं तो समझ सकते हैं भी आप, डाउन टू अर्थ आदमी है, जिसको भी जाना है जब जाना है एनी टाइम, अगर थाने में अवेलेबल है तो कोई भी मिल सकता है आम आदमी के जैसा. अभी कभी दो दिन पहले शिंदे साहब का आपने वीडियो देखा रहेगा, वो बच्चे को फ्रैक्चर हो गया तो उसको लेके जा रहे थे, तो एकदम डाउन टू अर्थ है.
कोई
और उनके जो कार्यकर्ता है Mhaske साहब को जिन्होंने दिया है Mhaske साहब को, Mhaske साहब से जमीन से निकल के उतने ऊपर गए. Mhaske साहब ऐसा नहीं है कि, कि ऊपर से ऐसा करके आए रहे, Mhaske साहब भी नीचे से गए, उनका पूरा थाने का सब ये है.
शिवसेना येईल.
शिवसेना कोणती, ठाकरे की शिंदे?
ठाकरे.
ठाकरेची शिवसेना येईल का? पण असं म्हणतात की शिंदेंनी ठाण्यात खूप कामं केली आहेत, तर त्याचा फायदा होऊ शकतो.
पण कामे दोघे पण केले आहे, हे पण केले आहे, ते पण केले आहे.
हा,
आणि दोघे मध्ये काट्याची टक्कर आहे, पण बोलू शकत नाही कोण आहे ना, पण चांगलं काम दो दोघांचं आहे.
अच्छा, हा, अच्छा, अशा वेळेस Rajan Vichareंची कामावरनं ते पुरत येऊ शकतात.
असं बघायला गेलं तर ठाण्याचा विकास बऱ्यापैकी छान होतोय. कोणालाही कसली कंप्लेंट होईल आणि मला स्वतःला पर्सनली तरी काही कंप्लेंट नाही आहे.
हां,
आणि आम विजय हा Rajan Vichare साहेबांचाच होणार.
पण समोर एकनाथ शिंदेचं आव्हान आहे, म्हस्केंचं आव्हान आहे.
आम्हाला शिंदे साहेबांचा उ- विरुद्ध नाही होत आम्ही, पण म्हस्के साहेब महापौर असताना पण एवढं काय मला डेव्हलपमेंट दिसली नाही. पण Rajan Vichare आता माझ्या इथेच राहतो, एरियांमध्ये राहतात, आम्ही एकत्रच काम केलेलं आहे कोवे भरपूर वेळा. तर असं वाटतं की विचारे साहेब यावेळेस पण निवडून येणार आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. असं नाही की बाबा वीस पंचवीस हजार मतांनी निवडून आले, मोठ्या मताधिक्याने निवडून येणार.
मात्र समोर असं म्हणतायत की म्हस्के किंवा शिंदेची ताकद खूप मोठी आहे, मुख्यमंत्री आहेत आज.
आहेत ना, प्रश्नच नाही. मुख्यमंत्री आहे ते माझे पण फेवरेट मुख्यमंत्री आहे, त्याबद्दल नो डाऊट.
हा
मी जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असलो तरी माझे पर्सनली त्यांच्याशी संबंध खूप चांगले आहेत शिंदे साहेबांशी. पण अं, कधी कुठेतरी काहीतरी कमी आहे, कायचं वाटतं की विचारे साहेबांसमोर नाही कोणी टिकू शकणार.
हा नाही टिकू शकत.
येस.
ठाणे म्हणलं ना की शिवसेनेची ठाणे आणि ठाण्याची शिवसेना, तर शिवसेना नक्की कोणाची हे जनतेला सांगायची गरज नाही आहे. शिवसेना ही पूर्णपणे ठाकरेंचीच आहे, उद्धव साहेबांचीच आहे. आणि हे जे बोलतायत की आम्ही गद्दारी केली नाही, उठाव केलाय, चला थोड्या वेळासाठी आम्ही तसं मानतो, पण तुम्ही उठाव केला. पण ज्या वेळेस महाराष्ट्रद्रोही टोळी जेव्हा आपल्या थोर विचारवंत किंवा आपले जे फ्रीडम फायटर्स होते त्यांच्याबद्दल जेव्हा चुकीचं बोलत होते तेव्हा यांच्या मांडीला मांडी लावून हेच लोक बसलेली, किंवा महाराष्ट्रातील जेव्हा उद्योगधंदे पर परराज्यात जात होते तेव्हा यांनी कुठल्याही प्रकारचा तोंडातनं शब्द काढला नाही, उलट त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या बाजूला बसून होते. आता मला एकच सांगा ना की जर दिघे साहेब असते किंवा बाळासाहेब असते त्यांना हे पटलं असतं का? त्यांना हाच सवाल आहे माझा. तुम्ही बोलताना तुम्ही उठाव केलाय तर ह्या उत्तर द्या, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या आम्हाला.
प्रश्न फक्त असा आहे की ते नेहमी असं म्हणतात की भावनेचं राजकारण करू नका, विकासावर बोला, आम्ही ठाण्यात कामं केली आहेत, कामाचं बोला.
बघा आता मला एक सांगा, विचारे साहेब जे आहेत, जे उमेदवार आहेत आमच्या शिवसेनेचे आणि ओरिजिनल शिवसेनेचे, नगरसेवक झाले, त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असाल तर सभागृह नेता झाले, सभागृह नेत्यानंतर त्याच्यानंतर ते महापौर झाले, महापौर झाल्यानंतर आमदार आणि आत्ता दोन टर्म ते खासदार झालेत. जर त्यांनी कामच केलं नसतं तर ठाण्याच्या जनतेने त्यांना पुढे पाठवलं असतं का? आणि जर तुम्ही पाहिलं तर दहा वर्षात जेवढी कामं ठाण्यात झालेली आहेत विचारे साहेबांच्या द्वारे, तेवढी कामं तुम्ही कुठल्याही बा व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीने केलेली आहेत ती मला दाखवावी.
पण त्यावेळेस मंत्री शिंदे होते, शिंदेंनी पण फंड दिला ठाण्यासाठी.
ते फक्त एका विधानसभेसाठी होते, एका विधानसभा. त्याच्या आधी विधानसभा कुठली होती त्यांची? ठाणे विधानसभा. त्याच्यानंतर ते गेले कुठे? कोपरी पाचपाखाडी. मग ते विधानसभेपुरतं. आता खासदारकीचा एरिया केवढा मोठा आहे, जर तुम्ही पाहिलं तिकडे मीरा भाईंदर उत्तनपासून तर इकडे सीबीडी बेलापूरपर्यंत, तर ह्या जेवढा पट्टा आहे हा पूर्ण म्हणजे वाशी आणि ठाणे आणि त्याच्यानंतर मीरा रोड भाईंदर या पट्ट्यामध्ये जेवढी कामं झालेली आहेत ती सगळी शिंदेंनी केली आहेत का? ती कामं फक्त विचारे साहेबांनी केलेली आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे झालेली आहेत.
दहा वर्षात ठाण्याचा विकास झालाय का?
विकास झालाय, बरा विकास विकास झालाय.
झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं इथे कोण शिंदेच्या येतील की ठाकरेंचे येतील?
शिंदे शिंदे.
पण शिंदे गद्दारी केली असं म्हणतात ना, मग
नाही नाही, कोण बोलताय असं? असं काय नाही झालं.
गद्दारी कोणी नाही केलं. ते विकास पाहिजे होता ठाणेला, तो केला असं.
आणि ठाण्याचा विकास शिंदेनी केलाय म्हणून Naresh Mhaske येतील तुम्हाला वाटतं?
केलाय केलाय. हा, मस्के येणार.
आणि विचारे
विचारेचा नाही.
नाही?
नाही.
पण त्याला दहा वर्षामध्ये झालेलं आहे, प्रगती झालेली आहे. असं एकदम हे पण नाही का नाही झाली, पण चांगली झाली. कोरोना टायमाला शिंदे साहेबांनी चांगलं हे केलं होतं, हॉस्पिटलचं ते सर्व्हिस बिर्विस चांगली दिली होती. शिंदे साहेबचं नाव आहे आणि चांगलं करतात. असं Rajan Vichare पण इथे गार्डनमध्ये हे करतात, नवरात्री, चैत्र नवरात्री ते पण चांगले साजरे होते, ते पण कॉपरेट करतात. म्हणजे पार्टीचं त्या हां हां ठाण्याचं काही सांगता येत नाही, फार कटोकटी आहे, फार कटोकटी.
काय वाटतं ठाण्यामध्ये काय होईल? ठाण्यामध्ये काय होईल?
म्हणजे कोण काय हो- होऊ शकतो काय सांगतात लोक. काही लोक बोलतात शिंदे साहेबचं म्हणजे हे होणार, पण काही लोक Naresh म्हस्केमुळे नाराज आहे आणि काय बोलतात ते Rajan Vichare चांगलं आहे तर तिथे म्हणजे काय सांगता येत नाही. बोलतात लोक एक आणि करतात एक, म्हणजे ते काय एकदम एक सांग सांगणं फार कठीण, म्हणजे कटोकटी एकदम फार कटोकटी आहे काय.
सांगणं कठीण आहे.
पण बी जे पीची इकडे ठाण्यात बघितलं तर बी जे पीचे लोक नाराज झाले बी जे पीवरून. काय का संजय केळकरनी कधी लोकाला पण भेटले नाही, काय विचारलं नाही, काय प्रॉब्लेम आहे, काय कोणाला कॉन्टॅक्टमध्ये आले नाही, व्यापारीला नाही भेटले, आम लोक पब्लिक ऑर्डिनरी पब्लिक असं त्याला भेटले नाही, काय केलंच नाही, म्हणून लोक फार नाराज आहे संजय केळकर म्हणून. त्यामुळे जरा काय सांगणं कठीण आहे, शिंदे फार कठीण आहे, कारण शिंदे साहेबांनी मनाने काम केलेलं आहे, नाही असं नाही का नाही केलं.
कोण येईल सांगणं कठीण आहे म्हणून.
Rajan Vichare साहेब पण करतात, आता काय ते पार्टीचे दोन हे झाले ना, दोन दोन विभाग झाले, त्यामुळे एकदम जरा कॉम्प्लिकेटेड झालेलं आहे काम. कोण कसं काय करणार ते काय सांगता येत नाही.
ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणून ठाण्यामध्ये ठाण्यातून गर- अं, फुटले शिंदे म्हणतात का बरं? बरोबर आहे का?
नाही, ते फुटले तर आहेच, प्रश्नच नाही त्याच्यात. इथे दिघे साहेबांची शिवसेना आहे, ही बाळासाहेबांची शिवसेना आहे. ही ते असं गद्दारी करून जात जात नाही ते लोक. जे ठाम मावळे शिवसैनिक आहेत ते ठाम ते इथे ठाण्यामध्ये आहेत आणि ते विजयी करणार Rajan विचारेला. आणि राहिला राहिला विकासाचा प्रश्न, विकासाचा प्रश्न त्यांना काय माहिती आहे विकास काय केला आणि कुठे केला तो. मी सांगतो, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्यावेळेस सतीश प्रधान पण नगराध्यक्ष झाले त्यावेळेस प्रथम त्यांनी स्टेडियम बांधलं, दादोजी कोंडदेव स्टेडियम बांधलं, गडकरी रंगायतन बांधलं आणि असे दोन तीन असे मोठे मोठे प्रकल्प त्यावेळेस त्यांनी केलेले आहेत. आणि आजही त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं होतं राल्यादेवी तलाव जो आहे तो सुशोभित करावे म्हणून त्यांनी सांगितलं होतं, पण यांच्या गद्दारीमुळे हे तो आताही तसाच पडलेला आहे. असं हो असं ह्या लोकांनी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे हे जे म्हणतात का आमची शिवसेना आमची शिवसेना, अजिबात नाही. कुठल्याही कुठल्याही प्रांतातल्या माणसाला विचारा, कुठल्याही याला म्हणा, कुणालाही विचारा, खरी शिवसेना कोणाची तर ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
पण ठाकरे तर काँग्रेससोबत गेले, तो विषय माहिती तुम्हाला.
नाही, काँग्रेससोबत गेले पण ती एक त्या त्यावेळेस ते सिच्युएशन तसं होतं का त्यावेळेस भाजप आणि शिवसेनेला धोका दिला होता, तर त्यांनी त्यांच्या सीट आमच्या सीट पाडल्या होत्या त्यांनी का, त्यामुळे आणि ते बाळा ते उद्धव साहेबांनी बरोबर हेरून ठेवलं होतं का हे आमच्या तावडीत कधी सापडतात, आणि त्याप्रमाणे तावडीत सापडले. आणि हे सगळ्या आमदारांना विचारलं का आता आपण काय करूया, तर सर्व आमदारांनी स-, स-, संमती दिली का आपण त्यांच्याबरोबर सरकार बनवूया, राष्ट्रवादी आणि काँग्रेसला घेऊन सरकार बनवूया, त्यांचीच संमती होती. पण ज्यावेळेस स-, स-, अडीच वर्ष ते कोरोनामध्ये गेली, त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण साथ दिली. त्याच्यानंतर उद्धव साहेबांना थोडा आजारपण आला, आजारपणामध्ये ते तुमचे हातपाय कामच करेना म्हणून त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तर त्याची संधी साधून ह्या गद्दारांनी त्यांचे सगळे आमदार फोडले. का फोडले? त्यांना ईडी पाठीमागे लागेल, सगळे संपत्ती त्यांची जप्त होईल, कारण आज मी एवढे वर्ष संपत्ती जमा केले आणि त्याचं काय होईल, तर ते संपत्ती स-, जपण्या, जपण्यासाठी ते तिकडे गेलेले आहेत. बाकी त्यांना जाण्याचा काय नाही. आजही त्यांच्या मनात तळमळ असेल का आपण केले ते चूक केलेली आहे, त्यांच्या मनात शंभर टक्के सांगतो, शिंदे असू द्या आणि इतर कोणी शिवसैनिक असू द्या, त्यांच्या मनात तळमळ हो, आज आताही आहेच. कारण ते असं त्यांना वाटतं का नाही आपण केली ती चूक केली, पण आता ते माघाचा दोर कापलेला आहे, त्याच्यामुळे ते थोडे ग-, गुदमरलेले. आणि राहता राहिला प्रश्न, Rajan Vichare हे बहुमताने निवडून येतील, त्यांचं न-, समोरच्या पक्षाचं कोणीही असू दे, शिंदे, मी शिवसेना म्हणणार नाही त्यांना, त्यांना गद्दार गट बनेल, त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त होईल.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय ठाण्याचं वारं कोणाच्या बाजूने?
ठाण्याचं वारं शिवसेनाच्या बाजूने, धनुष्यबाणाच्या बाजूने, शिंदे साहेबांच्या बाजूने आहे. शिंदे साहेबांना जो आरोप करतात तो चुकीचा आहे. हा, शिंदे साहेब हे सकाळी एक सिनियर कॅबिनेट मिनिस्टर, त्याला तुम्ही अशी वागणूक देता, तुमचा तुमच्या पोरग्या पोरगा ऑफिसच्या बाहेर दोन दोन तास उभा करतो, त्याला तुम्ही अपमानित करता. ज्या माणसाने पुरे आयुष्य शिवसेने घालवलं, त्यांनी शिवसेना पुरी ठाणे उभी केली, त्या माणसाला तुम्ही गद्दार बोलतात. तो करता नाही, तुम्ही करता आहे.
मात्र गेल्या दहा वर्षात ठाण्याचा विकास झालाय का?
डेफिनेटली डेफिनेटली झालंय.
पण विचारांचा त्याच्यामध्ये काहीतरी असणारच ना, ते पण खासदार होते,
खासदार मग खासदार काय खासदार काम हे प्रकाश पवारने सांगितलेली कामं तीच काम केले आहे. नवीन काय काम केलंय सांगा ना. आणि काय काम केलं नवीन काम काय केलं?
नवीन काम काहीच नाही केलं.
अरे येऊ तुम्हाला तुमच्या ग राहता त्या गल्लीमध्ये रस्ते सादर तुम कर करतात नाही. हा, तुमच्या बाजूला तुमच्या बिल्डिंगच्या बाजूला गल्लीतले रस्ता आहे ते रस्ते साधे करत लोकांना पाण्याचं पाणी सोडवता येत नाहीत आणि तुम्ही काय बोलता? हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.